नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नवनाथ राठोड आणि आपण पाहतात Agri Tube चॅनल. ज्या शेतकऱ्यांनी आमचा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या शेतकऱ्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असतो आणि देत असतो. वेगवेगळ्या तज्ज्ञामार्फत, काही विक्रेत्यांमार्फत आपल्यापर्यंत ती माहिती शेअर करत असतो. आज आपण कोळवाडी येथील आशुतोष कृषी संजीवनी या दुकानात आलेलो आहोत. ह्या अशा वातावरणामध्ये आपण अद्रक पिकाबद्दल काय काळजी करायला पाहिजे, कोणती औषधी सोडायला पाहिजे, कोणतं बुरशीनाशक फवारायला पाहिजे, यासाठी आपण थोडी चर्चा करणार आहोत. तर डायरेक्ट आपण जाऊयात. तर मला या ठिकाणी बघल्यानंतर असं वाटते की सध्याचा जो पिरियड आहे, सततचा पाऊस पडत आहे आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये आपण शक्यतो ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि जर आपण आपल्या याचा जर विचार जर केला पिकाचा, तर आपल्या पिकामध्ये सध्या जे निमॅटोड्स आहेत, निमॅटोड्ससुद्धा आपल्याला आढळतील. तर त्या ठिकाणी आपण आपलं एखादं असं अद्रकीचं रोपटं उपटून बघावं आणि त्या ठिकाणी जर मुळ्याला गाठी लागलेल्या असतील तर आपण एखादी सेपरूट सारखं जे औषधं आहेत, ते मल्टिप्लेक्स कंपनीचं सेपरूट या ठिकाणी आहे. एकरी दोन किलो शंभर लिटर पाण्यामध्ये आपण त्याचं द्रावण करून आपण सोडायला पाहिजे. तर हे मुळ्यांना सशक्त असं करतं आणि जे निमॅटोड्स आहेत निमॅटोड्सवर गुणकारी असं औषध सेपरूट आहेत. ट्रायकोडर्मा, सुडोमोनस हे सुद्धा आपल्याला बुरशीपासून आपल्याला संरक्षण करू शकते. त्याच्यानंतर जर आपल्या पिकामध्ये आपल्याला फेरस आणि झिंकाची जर कमतरता वाटत असेल, जर आपली पाने पिवळी पडत असेल, कुचक्या आकाराची होत असेल, वाढ कमी होत असेल, तर त्या ठिकाणी ज्या जमिनीमध्ये आपल्याला फेरसची कमतरता चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जास्त भासते, तर त्या ठिकाणी आपण एकरी अर्धा किलो फेरस आपण शंभर लिटर पाण्यामध्ये किंवा दोनशे लिटर पाण्यामध्ये, सध्या सततचा पाऊस असल्यामुळं शंभर लिटर पाण्यामध्ये आपण ते फेरस त्या ठिकाणी सोडून द्यावं. त्याच्या जोडीला आपण झिंक, जे की हे दोन्ही प्रिव्ही कंपनीचे या ठिकाणी मला आढळलेले आहेत, झिंक ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे, एकोणचाळीस पॉईंट पाच टक्क्यामध्ये झिंक आहे. एकरी आपण अडीचशे एम एल झिंक ऑक्साईड फॉर्ममध्ये आणि पाचशे ग्राम फेरस इडा फॉर्ममध्ये सहा टक्क्यामध्ये फेरस आहे. हे दोन्ही आपण या ठिकाणी आपल्या पिकामध्ये सोडू शकतो. आणि ह्या वातावरणामध्ये बुरशी आपल्याला भरपूर आढळते, तर त्या ठिकाणी एखादी चांगल्या प्रकारचं जर बुरशीनाशक असेल तर नेटिओ सारखं बुरशीनाशक हे आपण पंधरा लिटर पाण्यामध्ये दहा ग्रॅम नेटिओ घ्यायचा आणि त्याच्याबरोबर अँटीबायोटिक म्हणून स्ट्रेप्टोसायक्लिन आपण यूज करायचं. तर याच्याबरोबर जर आपल्याला हा जर आपल्याला अजून चांगल्या प्रकारचं जर एखादी चिलेटेड मायक्रोन्यूटन जर भेटलं तर हे सुद्धा आपण पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये सोडायचं.
कासू कासुबी बीच आहे.
त्याच्यानंतर जर आपल्याकडे काही उपलब्ध नसेल नेटिओ, त्या ठिकाणी आपण रोकोसुद्धा घेऊ शकतो. त्याच्यानंतर स्कोर कवच आहे, स्कोर कवचसुद्धा आपण घेऊ शकतो. वेगवेगळे बुरशीनाशक पण सध्या थोडं ऊन पडला, वातावरण थोडं चांगलं झालं तर त्या ठिकाणी बुरशीनाशकाचा स्प्रे आपण घ्यावा. आणि प्रामुख्यानं बघत असताना शेतामध्ये जर गेलो तर आपल्याला आळी, सध्याचा प्रादुर्भाव आळीचा आहे. आळीसाठी आपण एखाद्या आळीनाशक जसं कोऱ्याजन आहे, हे कोऱ्याजन सारखं औषध पंधरा लिटर पाण्यामध्ये पाच एम एल आपण या ठिकाणी स्प्रे करू शकतो. तर ज्यांच्याकडं कोऱ्याजन कुठं उपलब्ध नसेल तर आपल्याला एखाद्या वेळेस आपण ते दाखवा इकडं, या इकडं इमामेक्टिन सारखं जरी औषध असेल, इमामेक्टिन हे द दहा ग्रॅम आपण पंधरा लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. हे झालं आजच्या पुरतं ह्या आठवड्यातलं कृषी सल्ला मोठा. तर सर्व शेतकऱ्यांनी ह्या आठवड्यात आपापले हे जे काही बुरशीनाशकाचा स्प्रे, कीटकनाशकाचा स्प्रे, खालून जे औषधी आहे ट्रायकोडर्मा सुडोमोनस हे तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यानुसार आपण नियोजन करावं. ज्या शेतकऱ्यांनी खताचं जर नियोजन असेल तर नऊशे चाळीस सात एकवीस चांगली खतं आहेत, प्रिव्ही कंपनीचे दिसत आहेत मला इथं. हे आपण एकरी एक एक लिटरचा डोस आहे, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी विद्राव्य खतं आपण सोडू शकतो. तर हे झालं आजच्या प्रती सल्ला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.